असं जर कोण कुजवत असलं तर त्या सरकारला आहे ना नदी दाखवली पाहिजे आणि त्यांना श्रद्धांजली वाहून आहे ना नव्याने आपण कारभार केला पाहिजे. आणि हे नेहमी purandar च्या जनतेने केलंय. छत्रपतींच्या स्वराज्यापासून सातत्याने तुम्ही बघितलं, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक असतील, त्या ठिकाणी पेशव्यांची पहिली राजधानी सासवड होती. त्यामुळे ज्या ज्या वेळेस बदल झालाय तो purandar नी त्या ठिकाणी केलाय. प्रत्येक क्रांतीची ठिणगी ही purandar मधनं पडलेली आहे. मला खात्री आहे अडीच महिन्यानंतर त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि हे सगळे प्रश्न आहेत ना, हे लोकभिमुख लोकांच्या मागणीच्या प्रश्नांप्रमाणे हे सगळे प्रश्न मार्गी लागतात. गावं त्या ठिकाणी विस्थापित होतात, त्या गावांना कुठं जागा दाखवली माहिती आहे तुम्हाला? इंदापूरचं शेती महामंडळ, फलटणचं शेती महामंडळ. मला सांगा भाऊ, उद्या जर तुमच्या गावामध्ये मी सासवड नगरपालिकेने ठरवलं रोड करायचं गुरुकुल सोसायटीतनं आणि तुम्हाला सांगितलं तुम्ही उद्यापासून निरेला राहायला जायचं, जाणार आहे आपण? आज मला सांगा, घरदार सोडून शेती सोडून ती लोक जाणार. ह्याच्यासाठी मी भांडलो. लोकेशन दुसरं असताना, एक मिनिट ऐका, माझं कंप्लीट होतं मग विचारा. लोकेशन दुसरं असताना मी हे असताना विरोध केला नाही, मी पर्याय सुचवलाय. मी कुठल्याही गोष्टीला कधीही विरोध केला नाही, मी पर्याय सुचवलाय, योग्य पर्याय सुचवलाय. माझ्या पर्यायांना त्या ठिकाणी एअर मार्शल भूषण गोखले हे आता संपूर्ण अखंड भारतातले आज एअरफोर्स मधले सगळ्यात उच्च पदावरती भीष्माचार्य आहेत ते, मी नाही. त्यांनी सांगितलं ही जागा सगळ्यात आयडियल आहे. आदरणीय कॅप्टन जोशी एटीएसचे प्रमुख रिटायर्ड, त्या त्यांनी सुचवलं, एअरफोर्स मधले त्यांनी सुचवलं की ही जागा योग्य आहे. आदरणीय सारंगजी लोखंडे राफेलचे कन्सल्टंट आहेत, त्यांनी सुचवलं ती जागा योग्य आहे, मी नाही सुचवलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी घेऊन गुंजवणीच्या बाबतीमध्ये सुद्धा मला एक सांगा, शिवरीवरनं पाणी सोमर्डीला येणार का सोमर्डीवरनं शिवरीला जाणार, हे कुणी सांगा? मग ह्याला काय झालं? आज मला काय म्हणायचं माहिती का, एक मिनिट ऐका, पैसे आले म्हणून कसेही खर्च करायला आहे ना, मला वाटतं ते सरकारचे पैसे आहेत. तुम्ही आम्ही कष्टाने टॅक्स भरलेला आहे त्याचे पैसे आहेत. आणि हे पैसे जर अशा प्रकारे चुकीचे जाणार असले तर कृपया असली कामं मला करायची नाहीयेत. मला आहे ना purandar च्या जनतेने मुक्त करावं, मला purandar च्या जनतेसाठी काम करायचं आणि purandar च्या जनतेबरोबर काम करायचं, आणि म्हणून मला निवडून दिलं जनतेने. मला खात्री आहे आणि मला वाटतंय ह्याचं अनालिसिस अडीच महिन्यानंतर जनता करेल ना.